आजकाल कुठेही कधीही मला व्हिडिओचा विषय सापडतो बरं का.
काय सांग.
हा, नाही नाही, 40च्या पुढं नाही.
67. 76 बरोबर आहे.
40च्या पुढं इंग्लिशमध्ये सांगायला पाहिजे.
62, वा, व्हेरी गुड. 76, 62 जवळ आहे.
नाही, मला येत नाही.
हे
वाचू शकत नाही? हा, अरे वाचा तरी.
एक काम कर, हे पहिलं वाच फक्त.
ते मला कसं वाटायला लागलंय सांगू, डोळ्याच्या डॉक्टरकडे गेल्यावर म्हणतात की नाही वाचा ते, <laughs> वाचून दाखवा, वाचा बरं पुढं.
मतदान केंद्र 14,
अशी चीटिंग नाही करायची.
गव्हर्नमेंट कॉलनी, दत्त मंदिराच्या उत्तरेस, खासदार भवन लगत, नवीन पश्चिमाभिमुखी मराठा.
चीटिंग नाही करायची. इंग्लिश वाचता येते की नाही? इंग्लिश वाचवलं.
नाही, ट्राय नाही करणार?
नाही नाही, ट्राय पण नाही करत.
नाही, चलिये चलिये चलिये.
एलिमिनेट झालोय मी कधी.
तो वाचतो चांगला, तू हुशार आहे.
अरे या की
आयुष्मान.
तो येतच नाही आपण तिकडे.
नावं वाचलीस तरी चालेल.
पेज टर्न कर ना.
कुठलं वाचायचं?
काही बात.
अगं हे वाच, थांब. हा, टर्न कर, दिसेल ते वाच. हे इथून वाच.
नावं वाच बरोबर पासून खालपर्यंत. खरं तर ही पिढी बरीचशी स्वतःच्या कल्पना मांडायला अजिबात घाबरत नाही, मनात साशंकता म्हणून नाही.
नाव कशाला वाचायचे? मला नाही वाचायचं.
बरं, दुसरं काय वाचायचंय?
अगं वाच तरी, बघूयात.
दिनांक
आता न्यूजवर चाललंय की
मोठ्यांदा वाच, मोठ्यांदा.
30/12/2025, मतदान केंद्र 14, गव्हर्नमेंट कॉलनी, दत्त मंदिर उत्तरेस, खासदार भवन लगत, नवी
काय रिटर्न ना.
ते चाललेलं आहे. बाबा कुठे गेला?
मराठा समाज सांस्कृतिक भवन उत्तर बाजूला, मतदान केंद्राचा पत्ता, राज्य कर्मचारी
तर 42 वगैरे चाललं तर 42 होते आज.
हे बदलते का?
Helping society government.
दिनांक 1/7/2025 रोजी
कुठे?
बोलता येत नाही.
नाही,
रोजी
कुठे?
कुठे रोजी
असलेल्या यादीवरून व प्रभाग रचनावरून तयार करण्यात आली आहे.
प्रभाग
सादर यादी ही मुख्य निवडणूक अधिकारी महाराष्ट्र यांनी पुरवठा
केलेल्या
केलेल्या यादीवरून तयार करण्यात आली आहे.
यादी ही
कुठलं सर ते वाचलं की
मुख्य निवडणूक अधिकारी यांनी पुरवठा.
मी हे फक्त वाचलो नाही. कुठलं नाही वाचलं?
हे वाला ते समथिंग इथं होतं ना, यू वरनं ओ वरनं.
हा.
कुठूनही वाच.
हा, कुठून पण वाच.
वाच नाही इथनं, वाच इथनं वाच.
राज्य निवडणूक आयोग, महाराष्ट्र, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका मतदान केंद्र निहाय मतदार यादी, प्रभाग क्रमांक 19, प्रभाग क्रमांक
तू थांबले असता नाही जायचं. डॅडी 18ला येणार आहे.
19.
जास्त आहे ते.
19, मतदान केंद्र निहाय मत.
हो.
आयुष्मान.
कुठे आहे?
तो लांबच पळतोय, लांब पळतोय.
तो यायलाच तयार नाही. हा,
अच्छा, राज्य निवडणूक आयोग महाराष्ट्र, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका, मतदान केंद्र निहाय मतदार यादी, प्रभाग क्रमांक 19, प्रभाग क्रमांक 19, मतदान केंद्र निहाय मतदार यादी प्रसिद्ध केल्याचा दिनांक, राज्य कर्मचारी housing society, government colony, Sangli.
not bad, Good,
good.
Better ना?
छान छान.
बेटर बेटर.
खूपच छान.
आता युट्यूबवर दिसेल.
अरे हे बघा, आपण त्यांना हे करताना सुद्धा not bad, good, better.
आउट.
काळानुसार घडत जाणारे हे बदल स्वीकारायला तर हवेत. खरं तर दोन्ही पिढ्यांनी एकमेकांकडून शिकण्यासारखं खूप काही आणि म्हणूनच एकमेकांच्या हातात हात घालून चालायला हवं, नाही का?
केल्याचे दिनांक 31/12/2025. मतदार केंद्र 14, गव्हर्नमेंट कॉलनी, दत्त मंदिराच्या उत्तरेस, खासदार भवन लगत, नवीन पश्चिमाभिमुखी मराठा समाज सांस्कृतिक भवन, उत्तर बाजू. मतदान केंद्राचा पत्ता राज्य कर्मचारी housing society, government colony, Sangli.
वा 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 वा.
चांगलं.